सातारा जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघ यांचे प्रलंबित मागण्याविषयी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर आंदोलन. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यव्यापी आंदोलन सुरू केले आहे. त्यानुसार सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालयासमोर करणे आंदोलन करून सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी पाणीपुरवठा, स्वच्छता, वसुली, जन्म मृत्यू नोंद व केंद्र तसेच राज्य शासनाच्या विविध योजनांचे मनोबजावणी करीत असतात, परंतु महाराष्ट्र शासनाने मार्च दोन हजार पंचवीस पासून किमान वेतन अनुदान दिले गेले नाही. कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली असून कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्या अनुषंगाने आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून राज्य राज्यव्यापी आंदोलन छेडले आहे. जर मागण्या पूर्ण न झाल्यास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बंगल्यासमोर आंदोलन करणार असल्याचे सातारा जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीने इशारा देण्यात आला आहे.
कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आयोजित केलं आहे आणि हे आंदोलन नुसतं सातारा जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद हे आंदोलन आयोजित केलं आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की कर्मचाऱ्यांना वेतन गेली सहा महिने मिळालं नाही, ते वेतन त्वरित अदा करावं. तसेच वसुलीच्या जाचक अटी ज्या आहेत त्या रद्द व्हाव्यात. त्याप्रमाणे अभय वर्ग समिती, दीपक म्हैसेकर समिती या शिफारशी लागू व्हाव्यात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू व्हावी. तसेच आता सुधारित किमान वेतनाचं जो मुदत आहे ते आता ऑगस्ट पंचवीसमध्ये संपत आहे, तर त्या अनुषंगाने त्यांनी त्वरित समिती आयोजित करावी व सुधारित किमान वेतनाची पुन्हा अंमलबजावणीसाठी तयारीत राहावं.
जिल्ह्यात किती एकूण कर्मचारी आहेत?
जिल्ह्यात सरासरी कर्मचारी दीड हजारच्या वर आहेत.
त्यांचं किती किती वेतन आहे?
गेले सहा महिने वेतन मिळालं नाहीये कर्मचाऱ्यांना. हा
किती आहे एकूण रक्कम?
रक्कम त्या परि परिमंडळानुसार असते. ज्या गावची लोकसंख्या परिमंडळ बदल जातो आणि त्यानुसार त्यांना तिथे वेतन दिलं जातं. जे ऑनलाईन वेतन अद्याप सहा महिने मिळालं नाही, तशाच फरकाच्या रकमा सुद्धा ज्या मिळाल्या त्यामध्ये खूप तफावत आहे. ती सुद्धा त्यांनी दुरुस्ती करून ज्यांना ज्यांच्या अन्याय झाला त्यांना ते त्वरित अदा व्हावं अशी आमची मागणी आहे. तसेच जी जिल्हा परिषद दहा टक्के भरती होती त्या भरतीमध्ये पारदर्शकपणा नाही आहे, तिथं भ्रष्टाचार झालेला हे जाणवतं आम्हाला, तर ते व्हावं. आणि जो आकृतीबंध आहे, आकृतीबंध हा खूप जुना आहे, जवळजवळ नाईन्टीन एटी एटचा आहे. तो आकृतीबंध त्वरित रद्द व्हावा आणि जे कर्मचारी आकृतीबंधाच्या बाहेर आहेत त्यांना आकृतीबंधात समाविष्ट करून घ्यावं आणि त्यांनाही शासनाच्या सर्व योजना लागू व्हाव्यात.
आज आज काम बंद आंदोलन आहे का कामावर आहे?
काम बंद काम बंद आंदोलन सुरू आहे. बेमुदत बेमुदत म्हणजे आमच्या जर मागण्या आज येत्या त्यानुसार शिफारशी करतील त्यानुसार आम्ही ठरवू. जर आमच्या मागण्या मान्य होत नाही तर आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करू असं शासनाला इशारा देतोय.
दिवसापासून तुम्ही बंद?
बंद आम्ही आज इशारा दिलाय, त्या अनुषंगाने आमच्या पुढे पुढे पण प्रोव्हिजन केले आम्ही की आठ सप्टेंबरपर्यंत आम्ही अगदी नामदार जयकुमार गोरे यांच्या घरासमोर सुद्धा आंदोलन करणार आहोत.